इंदिरा गांधींनी लोकशाही संपवण्याचा प्रयत्न केला. संविधान हत्या दिवस कार्यक्रमात फडणवीस म्हणाले, 50 वर्षांपूर्वी PM पदाला न्यायालय कक्षेतून बाहेर काढलं. या देशात 50 वर्षापूर्वी लोकशाहीला संपवण्याचा प्रयत्न झाला होता. स्वर्गीय इंदिरा गांधी यांनी केवळ आणीबाणी लागू करून विरोधातील सर्व नेत्यांना तुरुंगात टाकलं नव्हतं, तर भारतीय संविधानात देखील बदल केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानातील मूलभूत अधिकार माझ्यासाठी सर्वात महत्त्वपूर्ण असल्याचं म्हटलं होतं. मात्र तेच अधिकार इंदिरा गांधी यांनी संपवले होते. त्या जागेवर डायरेक्टिव्ह प्रिन्सिपलला जागा देण्यात आली होती. प्रधानमंत्री यांचे पदाला कोणत्याही न्यायालयाच्या कक्षेतून बाहेर काढण्यात आलं होतं, असा दावा देखील मुख्यमंत्री फडणवीस यांनी केला आहे. संविधान हत्या दिवस निमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी फडणवीस यांनी इंदिरा गांधी यांनी घेतलेल्या या निर्णयावर टीका केली. ते म्हणाले, इंदिरा गांधी यांनी पंतप्रधान पदाला अमर्याद अधिकार दिले होते आणि एवढंच नाही तर सर्वोच्च न्यायालयात देखील संसदेच्या अंतर्गत आणण्याचा प्रयत्न संविधानाला बदलून करण्यात आला. भारतीय लोकशाहीला संपवण्याचं काम 50 वर्षांपूर्वी स्वर्गीय इंदिरा गांधी यांनी केलं, असा आरोप मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी केला आहे. भारताच्या लोकशाहीला वाचवण्यासाठी लोकशाही संग्राम सेनानी लढले. यामध्ये अटल बिहारी वाजपेयी, जॉर्ज फर्नांडिस, मोरारजी देसाई, लालकृष्ण अडवाणी यांच्यासारख्या मोठ्या नेत्यांनी मिळून अशी लढाई लढली की ज्यामुळे भारतीय संविधान, भारताची लोकशाही वाचली. त्यामुळे हा दिवस देशासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. आपल्या पुढच्या पिढीला भारताचे लोकतंत्र आम्ही वाचवले हे सांगावे लागणार आहे, असं देखील devendrafadnavis यांनी म्हटलं आहे.
12 जूनच्या आधी देशामध्ये ज्या प्रकारचं वातावरण तयार झालं होतं, एकीकडे गुजरात, बिहार सारख्या राज्यांमध्ये नवनिर्माणाचं आंदोलन सुरू झालं होतं, त्याची झळ संपूर्ण देशामध्ये पोचली होती. मजुरांचं आंदोलन सुरू झालं होतं, जेपींची मुवमेंट होती, जॉर्ज फर्नांडिसांची मुवमेंट होती, अटल बिहारी वाजपेयींची मुवमेंट होती आणि यातून देशामध्ये एक जी करप्ट रेजिम तयार झाली होती त्याच्या विरुद्ध संघर्ष हा पुकारला गेला होता. आणि तशातच हा 12 जूनचा जो निकाल आला तो, ज्याला आपण इंग्रजीत लास्ट नेल इन कॉफिन म्हणतो, अशा प्रकारे त्या निकालाचा परिणाम झाला. आणि म्हणून इंदिराजींना ज्यावेळेस लक्षात आलं की आता ही सत्ता वाचवणं कठीण आहे, कारण हायकोर्टाच्या निकालावर श्रीमती इंदिराजी सुप्रीम कोर्टमध्ये गेल्या, सुप्रीम कोर्टावर प्रचंड दबाव आणला, तथापि सुप्रीम कोर्टाने एक मध्यम निकाल दिला. सुप्रीम कोर्टाने सांगितलं की इंदिराजी लोकसभेच्या सदस्य तर राहू शकतील, पण त्या लोकसभेच्या कुठल्याही प्रस्तावावर मतदान करू शकणार नाहीत. त्यांचा मतदानाचा अधिकार आम्ही गोठवतो जोपर्यंत त्याचा अंतिम निर्णय येत नाही. आणि म्हणून त्यांना प्रधानमंत्री तर राहता येत होतं, पण लोकसभेच्या कारवाईमध्ये त्यांना त्या ठिकाणी पार्टिसिपेट करता येत नव्हतं. आणि म्हणून मग ही इमर्जन्सी आणली. इमर्जन्सी आणल्यानंतर एकीकडे मोठ्या प्रमाणात विरोधी पक्षाचे जे सगळे नेते होते, लाखो लाखो नेत्यांना त्या ठिकाणी जेलमध्ये टाकण्यात आलं, बंद करण्यात आलं. आणि दुसरीकडे ज्या प्रकारे संविधानाची हत्या सुरू झाली आणि मग संविधानाच्या हत्येचं पहिलं जे काही त्या ठिकाणी पाप झालं ते म्हणजे 42वं संविधान संशोधन, ज्यांनी एक मिनी कॉन्स्टिट्यूशन तयार केलं, एक छोटं संविधान तयार केलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे संपूर्णपणे बदलण्याचं काम या घटना दुरुस्तीने केलं. आपल्याला माहिती आहे, संविधान सभेमध्ये बोलत असताना <clears throat> Bharat Ratna doctor Babasaheb आंबेडकरांनी सांगितलं की या संविधानातलं माझं सगळ्यात आवडतं काही असेल तर ते फंडामेंटल राईट्स आहेत, मूलभूत अधिकार आहेत. कारण हे मूलभूत अधिकार मी एक अशी शक्ती देशातल्या शेवटच्या माणसाला देतोय की ज्याच्यामुळे त्याच्या अधिकाराचं हनन झालं तर तो थेट उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालयात जाऊ शकेल, त्याला कुठल्याही ज्युडिशियल सिस्टीमची आवश्यकता पडणार नाही. आणि एक प्रकारे भारताच्या लोकशाहीला आणि शेवटच्या माणसाला मी सगळ्यात मोठी ताकद या फंडामेंटल राईट्सने देतोय, या मूलभूत अधिकाराने देतोय. आणि म्हणून हे माझं आवडतं अशा प्रकारचं या ठिकाणी हा माझा आवडता चॅप्टर आहे, असं संविधान सभेमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं. पण ज्यावेळी ही 42वी घटना दुरुस्ती झाली त्यावेळी त्या घटना दुरुस्तीने सांगितलं की फंडामेंटल राईट्सची प्रायमसी ही आता संपवण्यात येते आहे. आता फंडामेंटल राईट्स हे इम्पॉर्टंट राहणार नाही. Directive principle of state policy, directive principle of state policy काय होते, तर बाबासाहेबांनी सांगितलं होतं की राज्यांनी हे केलं पाहिजे अशी एक ॲडवायझरी होती. इन ड्यू कोर्स आपली ज्यावेळेस डेमोक्रेसी मॅच्युअर होईल त्यावेळी राज्यांनी हे केलं पाहिजे, अशा प्रकारचे डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल होते. तर या घटना दुरुस्तीने डायरेक्टिव्ह प्रिन्सिपलला फंडामेंटल राईट्सच्या जागी आणलं आणि एक प्रकारे बाबासाहेबांच्या संविधानाची पूर्ण हत्या त्या ठिकाणी करण्यात आली.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.